करावं अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. मित्रांनो, नरेंद्रजी मोदींना पंतप्रधान तिसऱ्यांदा का करावं अशा प्रकारचा प्रश्न काही लोकांना पडला असाल, पण मी काँग्रेसला आणि त्यांच्या मित्र पक्षाला विचारू इच्छितो की भारतीय जनता पक्षाचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार हे आमचे नरेंद्रजी मोदी साहेब आहेत. आमचा तुम्हाला प्रश्न आहे की तुमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोणते सांगा, परंतु बिना चेहऱ्याची आपण निवडणूक लढताय. तुमच्याजवळ नेता नाही, तुमच्याजवळ नीती नाही. ज्या पक्षाजवळ नेता नाही, ज्या पक्षाजवळ नीती नाही, त्या पक्षाला या राज्यातली, या देशातली जनता मतदान करणार नाही. त्याचं कारण आहे की यांना अस्थिर सरकार पाहिजे. भारतीय जनता पक्षाला स्थिर सरकार पाहिजे. भारतीय जनता पक्षाने गेले दहा वर्ष या ठिकाणी सरकार चालले चालवले, परंतु काँग्रेसची नीती आहे की या राज्यात, या आपल्या देशात कोणताही सरकार नीट चालू द्यायचं नाही. मोरारजी प्रधानमंत्री झाले, त्या टायमाला मोरारजीचं सरकार पडलं, चंद्रशेखर चरण सिंगाला पाठिंबा दिला, चरण सिंगाचा पाठिंबा काढला, चंद्रशेखरला पाठिंबा दिला, त्यांचा पाठिंबा काढला आणि त्यांचं सरकार पाडलं. पुढे देवेगौडाला पाठिंबा दिला, त्यांचा पाठिंबा काढला, नंतर गुजरातला पाठिंबा दिला, त्यांचा पाठिंबा काढला. या देशातल्या जनतेला ते सांगत होते की सरकार फक्त काँग्रेस चालू शकतं, पण भारतीय जनता पक्षानं आमच्या नेत्यानं नरेंद्रभाई मोदींनी दहा वर्ष तुमच्या छातीवर बसून सरकार चालवून दाखवलं, ही आमच्या या देशातील लोकांची आहे. आणि म्हणून माझे मित्र, मी आपल्याला सांगू इच्छितो की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी हे तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री आपल्याला करायचे. ज्या राज्यातल्या निवडणुका झाल्या, लोकांच्या बोलण्याहून, लोकांच्या वागण्याहून, त्यांच्या चेहऱ्याहून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी होणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि म्हणून जालना लोकसभा मतदारसंघातील जनतेला मी सांगू इच्छितो की आपण भारतीय जनता पक्षाच्या कमळ या निशाणीचं बटन दाबा, मला लोकसभेत पाठवा आणि या देशाचे प्रधानमंत्री पुन्हा नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा करा, अशी मी आपला आशा व्यक्त करतो. धन्यवाद.